मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मैमोगाचा योगकार तर सकाळ झाली असा आणि आय दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत करता फोडलेल्या अंड्याची करी हंगा हावे तीन टोमॅटो तीन कांदे रोफली चॉप केले असा पाच ते लसूण पाकळ्यो हो, आणि एक इंच आले एक वाटी इतकी सय असा तर सर्वात पहिली सय भाजून घेऊया आम्ही पॅन घेतलेलं असा भाजून घेऊया तेल बी काय घालू ना हवे सय भाजून घेऊची सय तांबडी जाऊस भाजपा ही आता भाजलेली असा सय बरी आता ही काढूया आम्ही

टोमॅटो वरते लसूण आले इकडे घालते तुमचे आता हे मी बरे मऊ झाले हे मऊ झाले असा आता हे बंद करूया गॅस आणि हे काढूया आम्ही दौलेले असा हा स्टार्ट करूया धणीपूड दीड चमचा हळद और आता हा इल्लोच मसाला लो रोल्ला असा इतकोच वाटून घेऊया हा तेल घातलेले असं हावे आता हा आता हे जे वाटण असं ते घालया हा दाल उदक मिक्स ह्याच्यात मी गरम मसाला कमी पडलो आता आम्ही गरम मसाला अजून घालूया त्याच्यात अजून एक चमचा घालता त्याला मी मिनिमम दोन चमचे तरी जाय तर मसाल्यासारखो जातूध जातलो कळीवची वाट पळ आम्ही याच्यात ताती घालू फोडून फाय मिनिट लाईते हगं सो साती फोडलेली असा बरे ही ताती उकळत्या हुबडात फोडपाची आणि त्याच्या उपरात बिलकुल धवळप ना आणि जसे तुम्ही ही ताती घालतले नी ते भितरल्या भितर उकडटले आणि मागीर त्याचे असे गुळे तयार जातले तर तयार आमची फोडलेल्या तात्याची करी ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा डे आज सोमवार, आणि दिनेश आज ना, प्रिनेश आज बेगीन फाले आणि फा प्रिनेशाच्या शाळेत त्याचा डान्स सो त्याची आज प्रिपरेशन म्हणजे किती वस्तू घेऊन त्या आमकां फोड्या वचं आसा पण त्या दिनसुलो येवपा जाय सो जेन्ना येतलो तेन्ना बी वतली म्हाका नी माझे आशिले सो जशें की हा तुम्हाला सांगलेले चली कितें घेवपा मेळटा तर मित्रांनो असं आशिल् आईसो ब्लॉग आयचो दीज आय होप तुम्हाला आईची रेसिपी आवडली असतली आणि प्रिनेशाचो डान्स असा त्या लागून आम्ही खरेदी केली हा कायच शूट करू ना सो so, येस yes. तर फाल्या मिळूया आता फाल्या एक्सायटेड असा प्रिनेशाच्या डान्साक लागून हा सो तुम्ही सुद्धा या so, माझ्या वांगडा ब्लॉग आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फेंच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट